नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन. या दिनानिमित्त आपल्या विद्यालयातही जागतिक महिला दिन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. याची ही काही क्षणचित्रे.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, विद्यार्थिनींच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप स्वागत करते. सहकारी महिला शिक्षिका या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी खूप खूप स्वागत. आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, तुमचंही आज महिला दिनानिमित्त जोरदार टाळ्यांनी स्वागत. या कार्यक्रमामध्ये मी माझ्या सहकारी शिक्षिका सौ ठाकूर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
8 मार्च जागतिक महिला दिन. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सर, तसेच माझ्या सहकारी शिक्षिका सौ थोरात मॅडम, सौ चव्हाण मॅडम, सौ कांबळे मॅडम, सौ हाजे मॅडम आणि सौ बडे मॅडम, या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाळांनो, तुम्ही सर्व इथे आज जमलेला आहात, तुम्हालाही महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. महिला दिन का साजरा केला जातो याचा थोडा इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. न्यूयॉर्कची घटना आहे. न्यूयॉर्कमध्ये काय झालेलं, क्लारा झेटकिन नावाची एक महिला होती आणि ती कंपनीत कामाला जायची. 8 तास काम केल्यानंतर तिला मोबदला खूप कमी दिला जायचा आणि तेच काम जेव्हा एखादा पुरुष करायचा तर त्याला त्याचा मोबदला दुपटीने दिला जायचा. त्यावेळी तिने न्याय मागण्यासाठी महिलांना एकत्र केलं आणि न्याय मागितला. तसेच न्यूयॉर्कमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, म्हणजे असे बरेच ठिकाणी त्यांची अवहेलना होत होती आणि त्यासाठी सर्व महिलांना तिने एकत्र केलं आणि 1913 पासून जागतिक महिला दिन साजरा केला गेला. पण आपल्या भारतात तो 1943 पासून सुरू झाला. म्हणजे आपल्या भारतात यायलाही काही अवकाश लागला. का? महिलांना कमी लेखणे, त्यांची अवहेलना करणे, त्यांना शिक्षणात पुढे न जाऊ देणे किंवा त्यांना शिक्षण न देणे, ही काही पांडित्य लोक होते त्यांची संकल्पना चुकीची होती की महिला पुढे गेल्या, महिला शिकल्या किंवा आपलं ज्ञान कमी होईल, म्हणून ते महिलांना, मुलींना शिकू देत नव्हते.
पण बाळांनो, त्याच्यातही काही लोक असे होते, म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची धुरा पुढे नेण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यानंतर मग आपल्या भारतातल्या पुरुषांच्या मनात किंवा त्यांच्या विचारात देखील बरेच परिवर्तन झाले आणि महिलांना, स्त्रियांना शिक्षणाचे अधिकार मिळाले. आणि म्हणून 1943 पासून आपल्या भारतातही हा महिला दिन साजरा केला जाऊ लागला. हा त्याचा इतिहास आहे. बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या. बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, नाही नशीब नशीब तया हाताच्या रेगोट्या. माझं दैव मला कळे, अरे ज्योतिषा माझ्या दारी नको येऊ. तिच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की माझ्या हाताच्या रेघोट्या, माझं नशीब तू ठरवणारा ज्योतिषी नाही, तर माझं दैव म्हणजे माझं नशीब मी स्वतः घडवू शकते आणि माझ्या नशिबाचा मी स्वतः मानकरी आहे किंवा मी माझं नशीब घडवणार आहे. बहिणाबाई चौधरींच्या देखील लक्षात आलं की महिला ही अबला नसून सबला आहे. त्या काळातही ज्योतिषा तू माझं नशीब नको सांगूस, तू खरं सांगशील खोटं सांगशील ते तुझं तुला माहीत, पण मी माझं नशीब मी स्वतः घडवणार आहे. तसंच मुलींनो, तुम्हालाही मी सांगू इच्छिते, तुमचं नशीब तुम्ही घडवणार आहात. तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही पुढे जाणार आहात, तुम्ही सेटल झाला तर तुमचं आयुष्य सुधारणार आहे. पण तुम्ही असं म्हटलात की बघू करू किंवा होईल ते केलं जाईल, तुमच्या आईवडिलांची अशी इच्छा असते की माझ्या मुलीने पण मुलाबरोबर पुढे जावं. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपल्या घरामध्ये आपल्या वडिलांच्या विचारातही खूप परिवर्तन झालेले आहे. त्यांनाही असं वाटतं मुलगा जितका शिकला आहे तितकी मुलगी पण माझी शिकावी, तिनेही पुढे जावं, तिनेही तिच्या पायावर उभं राहावं, बरोबर ना? त्यासाठी आज आपल्या फलकावर देखील लिहिलेलं आहे की तू कोण आहेस, तू नव्या जगाची आशा आहेस. म्हणजे त्यांनाही वाटतं की तू नव्या जगात तुझं स्वतःचं स्थान निर्माण करावं, तुझं कर्तृत्व तू स्वतः घडवावं. यासाठी आपल्याला काही असे स्लोगन्स आहेत ते आपल्याला प्रेरणा देत असतात. बघा, you are strong, Tu strong आहेस, तू स्वतःला कमजोर समजू नकोस. You are powerful, तुझ्यामध्ये अभ्यास करून पुढे जाण्याची पॉवर आहे, ती कमी लेखू नकोस. आणि you are amazing, तू खूप छानच आहेस ग. हे जेव्हा आपल्याला कोणीतरी म्हणतं ना, तेव्हा आपल्यामध्ये अजून जगण्याची जिद्द निर्माण होते आणि अजून पुढे जाण्याची हिंमत देखील वाढते. म्हणून फुलपाखरासारखं आपलं आयुष्य होऊ द्या. फुलपाखरू जसं स्वच्छंदपणे जगतं, पण स्वच्छंदपणे जगताना स्वैराचार मात्र करू नका. स्वच्छंद राहा. स्वच्छंद म्हणजे काय की छानपैकी आपल्याला जे हवं ते करा, आपल्याला हवा तो अभ्यास करा, आपल्याला हवं ते आवडीचं करा, वाचा, जगा, आयुष्य जगा, स्वच्छंदपणे जगा. स्वैराचार म्हणजे कोणत्याही घाणेरड्या व्यसनाला जाऊ नका, घाणेरडं व्यसन करू नका, कुणी फसगत करत असेल तर फसवून घेऊ नका.
कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. म्हणूनच मी लिहिलंय, be strong, be bold, be independent and be passionate. Passionate म्हणजे स्वतःचं तू ध्येय गाठ. तुझ्या मनात जे काही तू ध्येय ठरवलेलं आहेस ते पूर्ण कर. 8 मार्च हा जागतिक महिला दिन आपल्या विद्यालयात साजरा करण्याचा उद्देश काय आहे बाळांनो? दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. ही आरती पूर्वापारपासून गायली जात आहे की नाही? तुम्हीही नवरात्रीत ही आरती गातात. दररोज देवापुढे, लक्ष्मी देवी पुढे, दुर्गा देवी पुढे ही आरती गायली जाते. म्हणजे त्या काळी देखील त्यांना माहिती होतं की स्त्री काय आहे, सशक्तीकरणाचं एक उदाहरण आहे, बरोबर? आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली तर माझ्या घरात लक्ष्मी जन्माला आली असं म्हटलं जातं. आपल्या घरी जर आपल्या मुलाचं लग्न झालं आणि सून घरात आली तर माझ्या घरात लक्ष्मीने प्रवेश केला असं म्हटलं जातं. पण एक पुरुष आपल्या घरात आपली पत्नी असताना वैष्णोदेवीचं दर्शन घ्यायला वैष्णोदेवीला का जातो? या प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरितच आहे. म्हणजे त्याचं उत्तर अजून कुणालाही सापडलेलं नाही. म्हणजे घरातच वैष्णोदेवी आहे. आपल्याच घरातल्या महिलेचा सन्मान करा, तिचा आदर करा आणि तिला पुढे जाण्यासाठी नक्कीच प्रेरणा द्या, बरोबर? म्हणून महिलांनो, मुलींनो, तुम्हीही स्वतः खूप पुढे जा, स्वच्छंदपणे जगा आणि आजच्या महिला दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देते आणि मी इथे माझे दोन शब्द संपवते.